नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक आनंदाची अपडेट आहे. अर्थ मंत्रालयाने EPFचे व्याजदर वाढवण्यास मान्यता दिली आणि किती टक्के वाढला व्याजदर याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही आनंदाची अपडेट काय आहे, जसे की अर्थ मंत्रालयाने EPFचे व्याजदर वाढवण्यास कशा पद्धतीने मान्यता दिलेला आहे व किती टक्के व्याजदर वाढलेला आहे याबद्दल या ठिकाणी संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आनंदाची बातमी, अर्थ मंत्रालयाने EPFचे व्याजदर वाढवण्यास मान्यता दिली, किती टक्के वाढला व्याजदर? बघा किती टक्के वाढलेला आहे, संपूर्ण सविस्तर माहिती. EPFO update. केंद्रीय अर्थ मंत्रालयाने गुरुवारी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या भागधारकांच्या निधीवरील व्याजात वाढ करण्यास मंजुरी दिली. कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्य निर्वाह निधीवर आता अधिक व्याज मिळणार आहे. बघा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या म्हणजे EPFO भागधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयाने गुरुवारी EPFO निधीवरील व्याज वाढवण्यास मंजुरी दिली. या निर्णयामुळे भविष्य निर्वाह निधीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. यावर्षी फेब्रुवारीमध्ये संस्थेने 2023-24 या आर्थिक वर्षासाठी 8.25% व्याजदर जाहीर केला होता. याला आता अर्थ मंत्रालयाने मंजुरी दिली आहे. बघा, वाढीव दराने खात्यात व्याज जमा कसे केले जाईल? उल्लेखनीय आहे की फेब्रुवारीमध्ये EPFOने गेल्या आर्थिक वर्षासाठी म्हणजेच 2023-24साठी व्याज दर हे 8.15% वरून 8.25% पर्यंत वाढवला होता. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर माहिती देताना संस्थेने सांगितले की हा वाढलेला जो व्याजदर आहे तो सरकारने मे 2024मध्ये अधिसूचित केला होता. आता वाढीव दराने कर्मचाऱ्यांच्या खात्यात हे व्याज या ठिकाणी जमा होणार आहे. यावर्षी फेब्रुवारीमध्ये EPFOने आर्थिक वर्ष 2023-24साठी व्याजदर हे 8.15% वरून 8.25% पर्यंत वाढवण्याची घोषणा केली होती. यानंतर या वाढीसाठी अर्थ मंत्रालयाकडून मंजुरीची प्रतीक्षा होती, त्याला आता ग्रीन सिग्नल मिळाले आहे. बघा, हा वाढीव जो व्याजदर आहे तो सरकारने मे 2024मध्ये अधिसूचित केला होता. त्यामुळे वाढीव दरावरील व्याज हे कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केले जाईल. बघा, अर्थ मंत्रालयाची मान्यता कशा पद्धतीने असणार आहे.
अर्थ मंत्रालयाने दिलेल्या या मंजुरीनंतर आता EPFO शेअरधारकांना त्यांच्या निधीवर 8.25% दराने व्याज मिळणार आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण यामुळे त्यांना त्यांच्या भविष्य निर्वाह निधीवर अधिक व्याज मिळेल, जे त्यांच्या निवृत्तीनंतरच्या जीवनासाठी उपयुक्त ठरेल. बघा, EPFOची देखील भूमिका काय असणार आहे? या EPFO ही भारतातील सर्वात मोठी सामाजिक सुरक्षा संस्था आहे, जी लाखो कर्मचाऱ्यांच्या या भविष्य निर्वाह निधीचे व्यवस्थापन करते. बघा, व्याज दरातील ही वाढ त्या कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारी आहे, जे त्याच्या भविष्य निर्वाह निधीमध्ये नियमित योगदान देतात. EPFOने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर देखील ही माहिती दिली आहे, जेणेकरून शेअरधारकांना वेळेवर माहिती मिळू शकेल. बघा, अर्थव्यवस्थेवरती काय परिणाम होणार आहे? या व्याज दरातील या वाढीचा भारतीय अर्थव्यवस्थेवरही सकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांची बचत वाढेल आणि आर्थिक स्थैर्यही वाढेल. अर्थ मंत्रालयाचा हा निर्णय सामाजिक सुरक्षेच्या दिशेने सरकारने उचललेले आणखीन एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. बघा, भविष्यातील संभावना काय असणार आहेत? भविष्यातही कर्मचाऱ्यांच्या हितासाठी असे निर्णय EPFO आणि अर्थ मंत्रालयाकडून घेतले जातील अशी अपेक्षा केली जाऊ शकते. व्याज दरातील ही वाढ सरकार कर्मचाऱ्यांचे आर्थिक भविष्य सुरक्षित करण्यासाठी कटिबद्ध असल्याचा पुरावा आहे. EPFOवर 8.25% व्याजदर वाढल्याने कर्मचाऱ्यांच्या या भविष्य निर्वाह निधीमध्ये गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन मिळेल. केंद्रीय अर्थ मंत्रालयाचा हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून त्यामुळे त्यांची आर्थिक सुरक्षा वाढणार आहे. भविष्यातही सरकार आणि EPFO या दिशेने आणखीन सकारात्मक पावले उचलतील अशी अपेक्षा आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा दिलासा तर आहेच, पण भारतीय अर्थव्यवस्थेसाठी सकारात्मक संकेत आहे. कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या या भविष्य निर्वाह निधीवर अधिक व्याज मिळेल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती देखील मजबूत होईल आणि त्यांना त्यांच्या भविष्याबद्दल देखील सुरक्षित वाटेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी एम्प्लॉईज अपडेट आहे तो एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही आनंदाची अपडेट आहे. म्हणजे अर्थ मंत्रालयाने EPFचे व्याजदर वाढवण्यास मान्यता दिलेला आहे आणि किती टक्के म्हणजे व्याजदर हा वाढलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.